खरं म्हणायला गेलं तर कमी वेळामध्ये चांगली वास्तू उभं करण्याचं रेकॉर्ड मला तरी असं वाटतं की चाळीसगावमध्ये होतं आहे, त्याबद्दल मंगेशदादांचं खूप खूप अभिनंदन करतो. मला आठवतं की ज्यावेळेस मी माझ्या पहिले गिरीश भाऊ एक टर्म आमदार पहिले होते, पण मी नव्याण्णवमध्ये ज्यावेळेस आमदार झालो त्यावेळेस पासष्ट लाख रुपये आमदार फंड होता आणि तीन लाख रुपयामध्ये साडेतीन चार लाख रुपयामध्ये एक किलोमीटर डांबरीकरण व्हायचं. आणि आम्हाला बाहेरचे फंड कधी दोन तीन कोटी रुपये जरी मिळाले तरी आम्ही खूप आनंदात असायचो. पण मला या या पंचवार्षिकमध्ये आणि जवळपास या टर्ममध्ये आमच्या या अडीच वर्षाच्या काळामध्ये जे पैसे मिळाले, म्हणजे सगळ्यांनाच मिळाले, जास्त मंगेशदादांनी गिरीश भाऊच्या बाजूला राहून फार उपटले पैसे आणि आणखी माझ्यावरच बोलतात ते, विशेष आहे लोकांपासून ही पैसे हिसकवायचे, पंचवीस पंधरामधून जास्त इकडून जास्त, आणि मला सांगायचं की तुम्ही आम्हाला पैसे देत नाही. मी गिरीश भाऊंनीच मला काल टीप दिली की तू असं बोल म्हणले, त्याला विचार म्हणे तू की तू पंचवीस पंधरात किती पैसे घेतले. दुकान बंद झालं, बोलणं बंद झालं त्यांचं लगेच, अरे गल्ला खुल जाएगा भाई. असो एक सुंदर अशी वास्तू आठ खाते या ठिकाणी बसणार आहे. आणि तहसीलदारला जेव्हा आम्हाला ब असं बसवलं ना आम्ही, असं वाटलं ते मंत्रीच बसले की काय. माझं चेंबर पण इतकं सुंदर आहे, म्हणजे छोटंसं आहे पण एवढं मोठं नाही, पण मला असं वाटलं की हे एक कॉर्पोरेट ऑफिस जसं असतं तसं बसलं. फक्त एक काम करायचं नाही की पिचकाऱ्या मारायच्या नाही तिथं. हां, आणि एक फोटो लावला पिचकारी मारणाऱ्याचा, तिथे लावा तुम्ही, सी सी कॅमेरे बसवा आणि तिला दिवसभर बसवा तिथं, नाही तर स्पर्धा लागते चांगली बिल्डिंग लागेल की कोण लवकर वरती थुकतं. मेहरबानी करून एवढी चांगली वस्तू उभी राहिलेली आणि ही आपल्या चाळीसगावचं वैभव आहे, ते वैभव राहण्याकरता आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. तर मी सांगत होतो की भरपूर पैसे, आता मला हॉस्पिटलकरता अडोतीस कोटी रुपये मिळाले, म्हणजे माझं गाव तर छोटंसं आहे, म्हणजे का चाळीसगावच्या वन फोर्थ आहे धरणगाव, अडोतीस कोटी रुपये मिळाले. रेस्ट हाऊसला पैसे किती मिळावे सोनवणे साहेब? आठ कोटी रुपये. म्हणजे एवढे पैसे कधी जमान्यात आले नाही, एवढे पैसे म्हणजे धरणगावसारख्या पंचवीस तीस हजार मतांच्या गावामध्ये शंभर कोटी रुपये आले आणि यांनी दोन तीनशे कोटी आणले. हे देवेंद्र भाऊपाशी बसले की त्यांचे होऊन जाता, आणि एकनाथ शिंदेपाशी सांगता मी तुमचाच आहे, आणि गिरीश भाऊ तर मग सांगायचाच कार्यक्रम, म्हणजे आमच्याकडे बी लक्ष नाही आहे, म्हणजे अहो आम्ही शेजारी आहे, पण असो कोणाच्याही लहान भावाचं कल्याण होत असलं तर आपण त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, आपोआप आपलंही होत असतं.
आणि कमी पैशामध्ये जास्त वेळ काम केल्यामुळे आज चाळीसगावमध्ये वैभव होत आहे. आणि निश्चितपणाने जोपर्यंत ही ही वास्तू राहील तोपर्यंत आपलं नाव राहील. एक खेडी बोकरी भोकर पूल आम्ही तयार करायचं आहे काम घेतलं. औटी साहेबांनी मदत केली, आदरणीय सोनवणे साहेबांनी मदत केली. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ होते, त्याच्यानंतर अशोक चव्हाण आले आणि बाकी मंत्री आले, तर एकशे पन्नास कोटी रुपयाचा तो पूल आमच्या मतदारसंघात होतो आहे. या अशा ज्या वस्तू होता ना, म्हणजे मी जेव्हा नसेल, माझा नातू पंतू जेव्हा जाईल तेव्हा लोक सांगतील तू आजला मंत्री होता ना, तो पूल होईना होता. तसं मंगेश दादा जोपर्यंत आपण असू किंवा नसू तोपर्यंत अशा वास्तूंचं नाव आपल्या आयुष्यभर राहत असते. आणि ते एक सुंदर काम याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अधिकाऱ्यांना आनंद वाटत असेल तहसीलदार साहेब, पण थोडं वाईट पण वाटत असेल. आता सगळ्यांना दांडीने मारता येणार इथं, कारण की नाही तर कसं असतं, तलाट्याला विचारलं तू कुठे आहे, तो सांगतो टाकडी, नंतर सांगितलं वागडी, आणि वागडी नसेल तर कोगडी. आता तसं नाही करता येणार, सरकारला इथंच बसावं लागेल. आणि आता तर तलाठी कार्यालयसुद्धा सरकारने दिलेले आहेत, सर्कल कार्यालय दिलेले आहे. प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये तलाठी कार्यालय आणि सर्कल कार्यालय आपण ग्राम पातळीवर किंवा स सजाची गाव आहेत तिथे आपण सरकारने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे अशाच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये सुद्धा चाळीसगावकरता बरेच विजन त्यांच्या डोक्यामध्ये आहे. पण आता दीड दोन महिन्यामध्ये आचारसंहिता लागते आहे, वातावरण तसं चांगलं आहे, पाऊस पण चांगला पडतो आहे म्हणजे. आणि काळजी करू नका, आपल्याला लाडक्या बहिणीच निवडून देणार आहे, सांगायची गरजच नाही आहे. आपल्यावर बरेच लोक टीका करतायत, पण आम्ही तर सांगितलं बहिणींना, बघा बाई आम्ही तुम्हाला पैसे देतोय, पण आता हे म्हणतात येणार नाही. मग आता तुमचे जर पैसे द्यायचे असतील तर मग आम्हाला पुन्हा निवडून द्यावं लागेल, कारण की हे तुम्हाला पैसे देणार नाही आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त जर हुशार कोणी असेल तर महिला असते. आणि हे आपण लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की आमच्या महिला कसं मतदान करतात. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा लोक कामाला विसरत नाही आणि जो काम करतो तोच प्रतिनिधी पुन्हा पुन्हा निवडून येतो, नाही तर निवडून येत नाही. न म्हणा मामाना गण शंभर गईन सकाळी उठे काही माई, असे लोक चालत नाही आजच्या जमान्यामध्ये. लोकांमध्ये जावं लागतं, लोकांमध्ये फिरावं लागतं, लोकांची कामं करावी लागतात. मी मंगेश दादांना खूप खूप पुढच्या काळामध्ये शुभेच्छा देतो. ही बिल्डिंग अशी जशी बांधली, आता मी पण दवाखाना बांधणार आहे, तो तुमचा सल्ला घेऊ आम्ही थोडा तिथेही. आणि निश्चितपणाने जे कॉन्ट्रॅक्टर आहे, कदाचित आम्हालाही तसे कॉन्ट्रॅक्टर पुढच्या काळामध्ये जर मिळाले तर आम्हीही चांगलं हॉस्पिटल बांधण्याचा प्रयत्न करू. आणि मला तरी असं वाटतं की चांगल्या गोष्टीचं कौतुक केलंच पाहिजे आणि आपण सगळ्या जणांनी मंगेश दादांचं टाळ्या वाजून खूप खूप स्वागत करावं आणि त्यांना भावी आयुष्याच्या आणि भावी राजकारणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. संभाजीनगरकडे जायचं असल्यामुळे गिरीश भाऊंना सांगतो, मी गेल्यावर माझ्यावर काहीच बोलायचं नाही, सांगून देतो.
नाही तर या मी ज्यावर बोलतोच या, त्यामुळे मी सांगतोय की मी मी गेल्यावर काहीच बोलायचं नाही. ठीक आहे, आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा आणि मला गिरीश भाऊंनी आणि आपण सगळ्यांनी जाण्याची परवानगी द्यावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.